नमस्कार, आपण पाहतात YUGANDHAR MAHARASHTRA NEWS. पाहूयाचे काय ठळक घडामोडी. बातमी उल्हासनगर येथून आहे. वंचित बहुजन आघाडीचे उल्हासनगर जिल्हा शहर संघटक देवानंद उर्फ प्रकाश शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त मूकबधीर विद्यार्थ्यांना वह्या व फळं वाटप करण्यात आले. वंचित बहुजन आघाडी पक्षाचे उल्हासनगर जिल्हा शहर संघटक देवानंद उर्फ प्रकाश शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त सर्टिफाय मूकबधीर वसतिगृहातील विद्यार्थ्यांना वह्या व फळ वाटप करून सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला. तसेच यावेळी शेषराव वाघमारे, उल्हासनगर शहर अध्यक्ष पूर्व, रवी नागदिवे वास्तुविशारद व नामवंत उद्योगपती, वंचितचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाऊस झाला आणि 1 जुलै दिवशी प्रकाश शिरसाट साहेब आपला जन्म झाला आणि आपल्या जन्माने हा दिवसच धन्य झाला. गली गली में शोर है और प्रकाश भाई का जोर है, जोर है. अरे अण्णा जास्त आहे कमजोर कर. अंधार झालाय, अंधार झालाय, आता दीपक पाहिजे. अंधार झालाय, आता दीपक पाहिजे. हे भीमराया, आता प्रभाग क्रमांक 18ला उल्हासनगर प्रभाग.
काही आणखीन अडचणी असतील, काही दवाखान्यात असेल तर 5-10 हजार ते सहजासहजी खिशातले काढून समोरच्या माणसाला मदत करत असतात. त्याचा साक्षीदार मी स्वतः आहे. आणि पक्षामध्ये पण जेव्हा जेव्हा काही कार्यक्रम असतात तेव्हा तेव्हा त्यांनी शहर कमिटीला त्यांच्या पद्धतीने जसं असेल तशी आर्थिक बाब मदत केलेली आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर उल्हासनगर शहरासाठी संघटक साहेबांचं फार मोठं योगदान आहे. त्यांनी शाखा बांधण्यामध्ये माझी मदत केलेली आहे. परत कुठेही कार्यक्रम असेल, काही असेल, आम्ही कोरोनामध्ये साहेब आम्ही जेव्हा लोक जवळ यायला, पावती फाडायला, सही करायला, लिहायला घाबरायची, पेन नसताना, तेव्हा आम्ही ते सभासद नोंदणी केली. त्या ठिकाणी मी 1 नंबर 5 नंबर पर्यंत स्टेशनला म्हणा, विभागामध्ये स्टॉल लावून आम्ही सभासद नोंदणी केली. पक्ष वाढवला, संघटन वाढवलं. आणि आयत्या वेळी आता ते काय झालं काय झालं त्याच्यामध्ये काय मी जात नाही. दोन तुकडे झाले ते होऊ द्या, त्याच्याबद्दल आम्हाला काय हरकत नाही. आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षामध्ये काम करायचे. आता मी तर त्या दिवशी म्हटलं की हे जे पूर्व आहे, पूर्वेचेही दोन तुकडे करा, नाही अध्यक्ष तिकडे त्यांनी येणार तरी पण मी काम करायला तयार आहे. किंवा मला वार्ड अध्यक्ष केलं तरी मी पक्ष काम, मला इथेच काम करायचं. तर नरेश गायकवाड साहेबांचे खास आज उपस्थिती मला खूपच आनंद झाला त्यांना बघून, कारण त्यांचा फार दांडगा अनुभव आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने त्यांनी कल्याण पश्चिमेची निवडणूक आमदारकीची लढवली.
आणि निवडणूक लढत असताना अचानक साहेबांनी त्यांना फोन करून सांगितलं की तुला उभं राहायचंय आणि तुला तयारी कर आणि मला भेट. साहेब बाळासाहेबांचा आदेश म्हणल्यावर मग तिथं काहीच कॉम्प्रोमाइज करत नाही. गायकवाड साहेब गेले, एबी फॉर्म घेऊन आले, निवडणूक लढवली आणि निवडणूक पण अशी लढवली की जे प्रस्थापित होते ते करोडो रुपये घेऊन खेळ करायला बसले होते, अशा लोकांना त्यांनी फेस आणला होता आणि बाळासाहेबांनी त्यांना शाबास केली की मी स्वतः, कारण माझी त्यांचा परिचय फार जुना आहे, 10-15 वर्षापासून परिचय आहे.